भर मे महिन्यात पावसाने दमदार अशी सुरुवात केलेली आहे आणि आता आपण आहे koyna नगरमध्ये. koyna नगरमधला हा पाऊस सध्या तुम्ही पाहताय. हाय, नमस्ते. मी आत्ता आहे koyna नगरमध्ये आणि koyna नगरमध्ये मे महिन्यात पावसाने खूप चांगली अशी सुरुवात केलेली आहे. जवळपास 3-4 दिवस झाले आता पाऊस कंटिन्यू पडत आहे आणि पाऊस चांगला झाल्यामुळे इथले आजूबाजूचे धबधबेसुद्धा ओसंडून वाहू लागलेत आणि ओझर्डे धबधबा हा मे महिन्यात छानपैकी वाहू लागलाय. योगेश आलाय. किती फोन केले रे तुला? हा, एक काय एवढे फोन केले आणि <laughs> नाही आला का?
फोन एकच एकच फोनवर फोन आला मला. एवढा नाही, घरातला नाही आला, माझा फक्त झाला, फक्त माझा झाला.
बर ठीक आहे. कुठे जायचं?
जाऊ चला navjaला.
अरे वा, navja.
हो हो, आपल्याला तिकडे कामच असतंय काय.
चला.
चला.
कडक मे महिन्यात आहे ना हा असला गारवा पहिल्यांदा अनुभवतोय बरं का आयुष्यात, कारण हे असं कधी झालं नव्हतं. हे आणि पहिल्यांदा हे असला अनुभवतोय. एवढी थंडी वगैरे आहे बाहेर आणि पाऊस सलग 4 ते 5 दिवस झाले सध्या हा पाऊस पडतोय. वा, आता तर धुकं पण यायला लागलंय. सुरुवातीला असं वाटलं हा अवकाळी पाऊस असेल, पण अवकाळी पाऊस तर ठीक आहे, एक दिवस पडला, परत 2-4 दिवसांनी आला असं. हा तर आता 4-5 दिवस झाले सलगच पडतोय आणि त्यात धुकं पण यायला लागलंय. हळूहळू ही काळी जमीन ती पण आता हिरवी होऊ लागली. क्या बात आहे. हे आपलं कोयनेचं नेहरू उद्यान आहे. किती चांगल्या प्रकारे गर्दी आहे आज. असं वाटतंय ना महाबळेश्वरला चालू आहे, है ना?
मिनी महाबळेश्वरच आहे ना वैभव.
हा, आपलं koyna तसं मिनी महाबळेश्वर मध्ये आहे. हे बघा ना.
त्या उन्हाळ्याच्या सुट्टीत आलेल्यांना पावसाचा आस्वाद भेटला.
होय होय,
लॉटरी लागल्यासारखं झालेलं आहे का.
डबल लॉटरी लागली काय?
Double lottery.
उन्हाळ्याच्या सुट्टीत तुम्ही पावसाचा भरघोस फुकट आनंद घ्या, एवढा पाहिजे तेवढा. आणि फ्री मध्ये <laughs> अजून काय पाहिजे आयुष्यात.
तर कोयनानगर सोडून पुढे आल्यानंतर नेहरू गार्डनच्या पुढच्या बाजूला आणि नवजाकडे जाताना हा पहिला धबधबा लागतो. या धबधब्याला हुंबरळीचा पाबळनाला या नावाने ओळखले जाते. त्याचबरोबर इथे वरच्या बाजूला जर तुम्ही बघितलं ना तर हुंबरळी गावात जाताना सुरुवातीला जो धबधबा लागतो तो हाच आहे. तर आपण आत्ता आलोय कामरगावचा डिंबा पॉईंट असलेल्या ठिकाणी आणि हे जे समोर आपण बॅकवॉटर पाहतोय ते आपल्या koyna धरणाचं बॅकवॉटर आहे. इकडे या बाजूला उजवीकडे पाहिलं तर koyna धरणाची भिंतसुद्धा दिसते. आणि हे आत्ता सध्या जे आपण पाणी साठा पाहतोय तो साधारण एक 25 TMC पाणी साठा धरणामध्ये शिल्लक आहे. हे बघा, आपण हा जो बॅकवॉटरचा एरिया पाहतोय ना, हा सगळ्यात मोठा बॅकवॉटर एरिया आहे. आणि डाव्या बाजूला जे बॅकवॉटर व्हॅली आहे ती navja गावची बॅकवॉटर व्हॅली आहे. त्याचबरोबर इकडे जे पुढच्या बाजूला दिसतंय ना ते मेन बॅकवॉटर तिकडून आलं आहे, म्हणजेच आपलं बामणोली वगैरे आहे ना त्या साईडून येणारं पाणी ते इकडून आहे. आणि इथेच समोरच्या बाजूला आहे ना आपलं काठी हिल्स म्हणून लोकेशन आहे, ते इथे समोरच्या डोंगरावर आहे. एवढं सुंदर पॉईंट आहे. इथून बऱ्यापैकी बॅकवॉटर जास्तीत जास्त इथून कव्हर होत आहे आणि खूप छान व्ह्यूसुद्धा आपल्याला इथून बघायला मिळतोय. आपण आता आहे मानाईनगर गावात आणि मानाईनगरमध्ये आल्यानंतर बघा इकडे खरा पाऊस आपल्याला आता दिसतोय. खूप मुसळधार पाऊस असतो इकडे. हे पावसाचं माहेरघर म्हणूनच ओळखलं जातं. नमस्ते काका, पाऊस कधीपासून आहे चालू?
नमस्कार. पाऊस 5 दिवस झाले पाऊस चालू आहे.
मुसळधार आहे की कसं आहे?
मुसळधार पाऊस आहे, एकदम जबरदस्त.
काय सांगताय? मग गरमी कमी
मे आणि मे महिन्यामध्ये पाऊस लागतो, त्याच्यामुळं कोयनानगरचे भाग्यच आहे.
हो का? वा वा वा. कोयनानगरच्या इतिहासातील पहिली अशी बाब असेल ना ही.
हा,
चला आम्ही जरा ओझर्डेला जाऊन येतो, मग तुमच्या इथे गरमागरम भजीचा आस्वाद घ्यायला थांबू.
हो या.
कसं आहे मुसळधार पाऊस? अरे वा, खूपच गर्दी आहे की. पाऊस बघा आता, जरा पण पुढचं काही दिसत नाहीये. असला मुसळधार पाऊस चालू झाला आता. आम्ही तर वाट बघत होतो पाऊस क्लिअर होईल आणि पटापट धबधब्याचे फोटो व्हिडिओ घेता येतील, पण पाऊस काही उघडायचं नाव घेईना, उलट वाढतच चाललाय. मी खरं तर पाऊस जाण्याची वाट बघत होतो, पण पाऊस एवढा जोरात पडला नाही तर हे बघा, मगाशी ह्या धबधब्याला एकच धार होती, आता दोन धारांनी हा धबधबा वाहतोय बघा. म्हणजे खरं तर जास्त पाऊस असेल ना तर तीन धारांनी हा वाहतो, आणि आता तुम्ही पाहू शकता की दोन धारा पडत आहेत, म्हणजे पाऊस हा वाढत चाललेला आहे. आता बघा ही तिसरी धार सुद्धा आपल्याला दिसायला लागली बघा, म्हणजे वरच्या बाजूला मुसळधार पाऊस पडत आहे असं समजायचं. आणि हे बघा, आपण आहे ना मगाशी आलो तेव्हा एक धार सुरुवातीला वाहत होती, त्यानंतर दोन धारा वाहू लागल्या आणि आता तर चक्क तीन धारा वाहत आहेत. याचाच अर्थ असा की वरच्या बाजूला पाऊस मुसळधार पडतोय आणि ह्या तीन धारा वाहतायत, आणि तेही मे महिन्यात. म्हणजे ही खरंच कोयनेच्या इतिहासातील अशी पहिली गोष्ट असेल की ह्या तीन धारांनी मे महिन्यात चक्क वाहतोय. तर आता आपण आलोय मानाईनगरमध्ये असलेल्या यमकर पॉइंटवर, आणि इथून आहे ना आपलं कोयनेचं बॅक वॉटर अगदी जवळून आपल्याला पाहता येतं. खरं तर आता पाऊस पण आहे, त्यामुळं बघूया जेवढा आपल्याला शक्य होईल तेवढा आपण खाली जाण्याचा प्रयत्न करू.
बघा, आता इथून आपल्याला या बाजूला समोर जो आहे ना तो Ozarde Waterfall दिसतोय, पण आता धुकं एवढं आहे आणि पाऊस पण खूप मुसळधार आहे, त्यामुळं पूर्णतः दिसायचं बंद झालाय. हे जे आहे ते आपल्या koyna धरणाचं बॅक वॉटर आहे. सो आम्ही सोबत येताना दूध आणि कॉफी घेऊन आलो होतो, पण आम्हाला खरं तर आहे ना इथे बाहेर असं मस्तपैकी कॉफीचा आनंद घ्यायचा होता, पण काय झालं पाऊस एवढा आहे तर बाहेर काही जाऊ शकत नाही. सो आता आम्ही गाडीमध्ये बसूनच छान असं कॉफीचा आनंद घेतो. या तुम्ही पण, बाहेर पाऊस पडतोय आणि आम्ही आतमध्ये कॉफीचा आनंद घेणार. वाह, क्या बात आहे. बाबू दादा, पाऊस कसा आहे आपल्याकडे?
एक नंबर.
हा वाटतंय ना?
जुलैचा पाऊस आता चालू झालाय. एक नंबर.
आणि कोयनाच्या इतिहासातली पहिली गोष्ट अशी असेल आहे ना, पहिल्यांदा.
योग्य बरं आहे ना? आमच्या तर 40 वर्षात पहिल्यांदा मे महिन्यात पर्यटक येतात, ते पावसाळ्याचा आनंद घ्यायला.
हो मग आणि बाकी काय काळजी घेतली पाहिजे पर्यटकांनी, जरा संदेश द्या.
एक नंबर. पर्यटकांनी सध्या काळजी आता काय हे वातावरण फक्त आजारी पडण्याचं होऊ शकतं.
आजारी
रस्ता आता आपल्याकडे चांगला आहे, फक्त लोक हे इकडे आपला ग्रामीण भाग आहे, पर्यटकांनी फक्त गाडी काळजीपूर्वक चालवावी, लोकांची पण काळजी घेतली पाहिजे.
रस्ता चांगला आहे, फक्त वाहनं सांभाळून चालव. हा, होय होय. हे आता आपण पाहतोय ना ते कामरगावचं दृश्य आहे बरं का. आणि बघा ना कसलं धुक्यात संपूर्ण कामरगाव हे पांघरून गेलंय आणि हे सुंदर नजारा, क्या बात आहे. हे बघा, आपण सुरुवातीला जेव्हा आलो होतो ना इथं, तेव्हा पावसाचा जोर पण कमी होता आणि या धबधब्याला पाणी सुद्धा कमी होतं. आणि आता बघा पावसाचा जोर वाढल्यानंतर ह्या धबधब्याने सुद्धा रौद्र रूप धारण केलेलं आहे. किती मुसळधार पाऊस पडलाय हे यावरून आपल्याला समजतंय. सो काळजी घ्यायला पाहिजे. अशा प्रकारचे जे धबधबे असतील इकडे जेव्हा धबधब्याला पाणी कमी असतं तेव्हा काही लोकांना मी पाहिलंय की ते पाण्यात उतरतात वगैरे, तर तसं करू नये, कारण वरच्या बाजूला पाऊस समजा जास्त पडला तर अचानक आहे ना ह्या धबधब्याचं पाणी जे आहे ते वाढू शकतं आणि यामुळे कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी कृपया पाण्यात जाणं टाळावं. आपणास कळवण्यात आनंद होतोय की koyna नगरमधील ओझर्डे धबधबा हा पर्यटकांसाठी खुला करण्यात आलेला आहे आणि पाऊस सुद्धा खूप जोरदार पडतोय. त्याचबरोबर koyna ते patan दरम्यान रस्ता खूप खराब आहे, त्यासाठी तुम्ही दुसरा ऑप्शन रोड आहे जो की मोरगिरीला जातो रस्ता, त्या मार्गे तुम्ही येऊ शकता. तुमचं 8 ते 10 किलोमीटर अंतर वाढू शकते, पण रस्ता चांगला आहे. पण तिकडून येताना थोडी काळजी घेऊन यावं, कारण रस्ता चांगला असल्यामुळं आणि वळणावळणांचा असल्यामुळं अपघाताचे प्रमाण सुद्धा खूप आहे त्या रस्त्यावर, त्यामुळे येताना तिकडून काळजी घ्या. आणि इकडे आल्यानंतर माझी सर्वांना विनंती आहे, जे की हुल्लडबाजी करतात तरुण मंडळी, की त्यांनी शक्यतो इकडे आल्यावर आपल्या इथल्या पर्यटन स्थळांचा आनंद घ्या, निसर्गाचा आनंद घ्या. आपल्यामुळे इथल्या स्थानिकांना कोणताही त्रास होता कामा नये याची काळजी घ्या. त्याचबरोबर पर्यावरणाला कोणतंही हानिकारक अशा वस्तू असतील, जसं की प्लास्टिक असेल वगैरे वगैरे, तर त्या शक्यतो जर तुम्ही पाणी बॉटल वगैरे घेऊन आलात तर त्या आपल्यासोबत घेऊन जावा. इकडे कोणत्याही प्रकारची तशी घाण करू नका आणि निसर्गाचा मनसोक्त असा आनंद घ्या. जे निसर्गप्रेमी आहेत त्यांना कुठेतरी तुमच्यामुळे डिस्टर्ब होऊ नये, एवढंच माझं यामागचा सांगण्याचा हेतू आहे. बस मी आता व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.